रामकृष्ण हरी. पालखी संदर्भामध्ये आपण पालखी आणि दिंडी असे दोन्ही शब्द नेहमी ऐकत असतो. आता यामध्ये फरक काय आहे, तर एका पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्यांचा समावेश असतो. म्हणजे एका शाळेमध्ये जसे अनेक वर्ग असतात तसं एका पालखी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्या असतात. आपण जेव्हा म्हणतो की मी अमुक एका शाळेत जातो किंवा मी अमुक एका कॉलेजात शिकतो, तेव्हा पुढचा प्रश्न येतो कोणत्या वर्गात. त्याप्रमाणे जेव्हा तुम्ही पालखी सोहळ्यात चालता तेव्हा पुढचा प्रश्न असतो की तुम्ही कोणत्या दिंडीमध्ये चालता. तर पालखी सोहळ्यात एखादी व्यक्ती चालते म्हणजे ती एखाद्या दिंडीत चालत असते, कारण अनेक दिंड्या मिळून एक पालखी सोहळा बनलेला असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर दिंडी म्हणजे वारकऱ्यांचं एक छोटं युनिट, वारकऱ्यांचा एक छोटा गट. मग या दिंडीची रचना कशी असते, तर या दिंडीमध्ये एक विणेकरी असतो. वारकऱ्यांमधील जी व्यक्ती गळ्यामध्ये विणा घेते आणि तो विणा सतत वाजवत असते त्या व्यक्तीला विणेकरी असं म्हणतात. आता इथे जाता जाता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली पाहिजे की वारकरी मंडळी विण्याचा उल्लेख कायम पुल्लिंगी असा करतात, म्हणजे विणा उभारला, विणा घेतला असा. तर ही विणेकरी व्यक्ती म्हणजे ह्या दिंडीचं प्रमुख स्थान असतं. एखाद्या दिंडीचा सत्कार करायचा म्हणजे विणेकऱ्याचा सत्कार केला जातो. विणेकऱ्याचा सत्कार झाला म्हणजे त्या दिंडीचा सत्कार झाला असं म्हटलं जातं. किंवा प्रस्थानाच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा दिंडी प्रमुखांना म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या दिंडीतील एका व्यक्तीला बोलवायचं असतं तेव्हा विणेकरी आणि दिंडी प्रमुख असं दोघांना बोलवलं जातं. तर त्या दिंडीमध्ये एक विणा असतो, अनेक टाळ घेतलेले वारकरी असतात, त्यांना आपण टाळकरी म्हणतो. एका दिंडीमध्ये एकच पखवाज असावा असा आता नियम आलेला आहे, पण पालखी सोहळा सोडून जर इतरत्र दिंडी निघाली तर एका दिंडीमध्ये अनेक पखवाज, पखवाज म्हणजे मृदुंग असू शकतात, पण पालखी सोहळ्यामध्ये एका दिंडीमध्ये एकच पखवाज असतो. याशिवाय काही महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालतात, काही वारकरी हातामध्ये पताका म्हणजे वारकऱ्यांचा जो झेंडा आहे तो झेंडा घेऊन चालतात, त्यांना पताकावाले असं म्हणतात. हे पताकावाले, तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, यासोबत डोक्यावर हंडा घेतलेल्या महिला सुद्धा आपल्याला दिसतात. पूर्वी ह्यांचं प्रमाण जास्त होतं, कारण की पूर्वी पाण्याचे टँकर किंवा पाण्याच्या बाटल्या नव्हत्या प्लास्टिकच्या. मग तेव्हा काय करायचं की दिंडीचा प्रवास सुरू झाला, मध्ये विहीर लागली, कुठल्याही शेतकऱ्याने मोटेला बैल जुंपलेत आणि ते पाणी बाहेर काढतात, तर त्या ठिकाणी जाऊन ह्या महिला ते हांडे भरून घ्यायच्या आणि मग पुढे आपल्या दिंडीतल्या ज्या ज्या वारकऱ्यांना तहान लागेल त्यांना त्या वरगळ्याने किंवा ग्लासने ते पाणी वाटप करायचं. तर असं हंडे हंडा घेतलेल्या महिला असायच्या. आणि याच्या व्यतिरिक्त मोकळी चालणारे भाविक म्हणजे काही स्त्री पुरुष असतात ते टाळ घेत नाहीत, हंडा घेत नाहीत, वृंदावन घेत नाहीत, ते फक्त दिंडीबरोबर सोबत चालतात. अशा सर्वांची मिळून एक दिंडी बनते. मग ह्या दिंडीचा चालण्याचा क्रम कसा असतो, तर सर्वात पुढे पताका घेतलेले वारकरी चालतात, त्याच्या मागे सर्व टाळकरी असतात, टाळकऱ्यांच्या मागे विणेकरी असतो आणि विणेकऱ्यांच्या मागे महिला वारकरी चालतात. त्यामुळे पताका सुरू झाल्या की नवीन दिंडी सुरू झाली असं आपल्या लक्षात येतं. पालखी सोहळ्यात जर आपण बारकाईने बघितलं तर पताका जिथे सुरू होतात, म्हणजे जिथे झेंडा घेतलेले वारकरी दिसतात ती त्या दिंडीची सुरुवात असते आणि जिथे पुढे महिला संपतात ती त्या तो त्या दिंडीचा शेवट असतो. जेव्हा पालखी सोहळा जात असताना आपल्याला रस्ता क्रॉस करायचा असतो तेव्हा वारकरी म्हणतात मधून जाऊ नका, दोन दिंड्यांच्या मधून जा, दिंडीच्या मधून जाऊ नका. म्हणजे एका दिंडीतल्या महिला भाविक संपल्या आणि पुढच्या दिंडीतले पताकावाले वारकरी सुरू होतात, त्याच्यामधून आपण गेलेलं चालतं. तर मग ह्या दिंडीची रचना अशी असते. मग ह्या दिंडीचा अजून उपयोग काय, तर आपण ज्या दिंडीमध्ये चालतो त्याच दिंडीतर्फे शक्यतो आपली राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था केली जाते आणि यासाठी दिंडीतले वारकरी काही वर्गणी काढतात. ह्या वर्गणीला भिशी असा शब्द सध्या रूढ झालेला आहे की त्या त्या दिंडीची काही भिशी ठरलेली असते, त्या भिशीतून ते दिंडी प्रमुख दिंडीतल्या लोकांच्या सामानाच्या वाहतुकीसाठी ट्रक, शक्य झाल्यास कायम स्वतःच्या पाण्यासाठी टँकर, त्या दिंडीतल्या लोकांच्या मुक्कामासाठी पाल किंवा तंबू ह्याची व्यवस्था करतात. स्वयंपाकाची भांडी, स्वयंपाकाचा गॅस, त्या त्या ठिकाणी जाऊन स्वयंपाक करणं, भाज्या आणणं, शिधा घेणं आणि स्वयंपाक करणं, पंक्ती वाढणं ही सर्व जबाबदारी त्या दिंडी प्रमुखांची असते. आणि ते दिंडी प्रमुख काही दिंड्यांमध्ये या कामासाठी पगारी माणसं नेमलेली असतात, तर काही दिंड्यांमध्ये हौशी मंडळी स्वतःहून या सेवा करतात. आणि अशा प्रकारे आपण ज्या दिंडीमध्ये चालतो त्या दिंडीची एकदा भिशी भरली की आपली पूर्ण खाण्याची, पिण्याची आणि राहण्याची व्यवस्था त्या दिंडीमार्फत केली जाते. असं हे दिंडी हे वारकऱ्यांचं एक युनिट आहे. फार पूर्वी दिंडी नावाचं एक वाद्य होतं आणि त्या वाद्यावरूनच वारकऱ्यांच्या समूहाला दिंडी असं नाव पडलं असंही काही अभ्यासकांचं मत आहे.
आ आ आ.